कोल्हार भगवतीपूर नवरात्र खरेदी महोत्सवाला माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांची भेट. दैनिक जनता आवाज व कृषी भारत मीडिया आयोजित कोल्हार भगवतीपूर नवरात्र खरेदी महोत्सवाला माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भेट दिली. या महोत्सवातील प्रत्येक स्टॉलला भेट देऊन त्यांनी प्रत्येक स्टॉलधारकांशी चर्चा केली. कोल्हार भगवतीपूर येथे दैनिक जनता आवाज व कृषी भारत मीडिया आयोजित कोल्हार भगवतीपूर नवरात्र खरेदी महोत्सवाचे आयोजन केले आहे. या महोत्सवाला कोल्हारसह पंचक्रोशीतून चांगला प्रतिसाद मिळत आहे. पावसाने हजेरी लावलेली असली तरी या महोत्सवातील प्रत्येक स्टॉलला नागरिक भेट देऊन खरेदी करत आहेत. तसेच या परिसरातील खवय्ये फूड स्टॉलला भेट देऊन त्याचा आस्वाद घेत आहेत. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सर्व स्टॉलला भेट देऊन खाद्यपदार्थांची चव चाखली. या महोत्सवातील स्टॉलवर जेवणाचा आस्वाद सुजय विखे पाटील यांनी घेतला. या प्रसंगी कृषीभूषण राजेंद्र कुंकलोळ, अनिल ख शंकरराव खर्डे पाटील, कोल्हार बुद्रुकचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे, पद्मश्री विखे कारखान्याचे संचालक बापूतात्या कडसकर, श्रीकांत खर्डे, जनता आवाजचे संपादक अजित मोरे, जनता आवाजचे कार्यकारी संपादक महेश रक्ताटे, प्रवरा सहकारी बँकेचे संचालक सुधीर आहेर, अनिल येवले आदी मान्यवर उपस्थित होते.